जळगावातील शासकीय कर्मचाऱ्यांचा बेमुदत संप, जिल्हा परिषद कार्यालयासमोर घोषणाबाजी. अकोल्यातील राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनीही उपसलं आंदोलनाचं हत्यार. नुकसानीचे पंचनामे, शेतकऱ्यांना मदत मिळण्याची प्रक्रिया रखडणार. जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी हिंगोलीतल्या सरकारी कर्मचारी आक्रमक, कामबंद आंदोलनाला कर्मचाऱ्यांचा मोठा प्रतिसाद. जुनी पेन्शन योजनेसाठी वरळीतल्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा सुद्धा आंदोलनाचा पवित्रा. सरकारच्या सर्व आस्थापनांची कामं ठप्प. जुन्या पेन्शनसह विविध मागण्यांसाठी वाशिममधल्या सरकारी कर्मचाऱ्यांचं कामबंद आंदोलन, जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. सांगलीच्या आरटीओ कार्यालयात रिक्षा संघटनेचं अनोखं आंदोलन, भीक मागून आरटीओ अधिकाऱ्यांविरोधात संताप व्यक्त. जुन्या पेन्शनसाठी रत्नागिरीतल्या सरकारी कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर, हजारो कर्मचारी संपात सहभागी. परभणीत जुन्या पेन्शन योजनेसाठी सरकारी कर्मचाऱ्यांचं कामबंद आंदोलन, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घोषणाबाजी. सोलापुरातील राज्य सरकारी कर्मचारी बेमुदत संपावर, बावीस हजार कर्मचाऱ्यांचं थाळीनाद आंदोलन. पुणे पुस्तक महोत्सवाचं आयोजन, महोत्सवात एकाच वेळी पाच हजार मुलांना गोष्ट सांगण्याचा विश्वविक्रम.